मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय, यवतमाळ. मित्रांनो, आज आपण पाहतो आहोत प्रागैतिहासिक संस्कृती. यामध्ये एक पॉईंट एक अश्मयुग, एक पॉईंट दोन मध्याश्मयुग, एक पॉईंट तीन नवाश्मयुग, एक पॉईंट चार ताम्रपाषाण युग. मित्रांनो, ही कन्सेप्ट थोडी समजून घेऊ. वास्तविक पाहता अश्मयुग, पुराश्मयुग, ताम्रपाषाण युग या सगळ्या बाबींचा विचार आपण सहाव्या वर्गामध्ये केलेला आहे, आपण सातव्या वर्गामध्ये केलेला आहे. आपण ज्यावेळेस शालेय जीवनात होतो तेव्हा या बाबींचा विचार आपण केलेला आहे, पण ग्रॅज्युएशन लेवलला ही कन्सेप्ट सध्या समजून घेणं महत्वाचं आहे. याच आधारावर भारतीय प्राचीन संस्कृती कशी विकसित होत गेली, तिचा उदय कसा झाला, तिचा विस्तार कसा झाला आणि दुर्दैवाने आपण आपल्या संस्कृतीचं जतन का करू शकलो नाही, या सगळ्या बाबींची कारणे जर आपल्याला शोधायची असेल तर आपल्याला अश्मयुग म्हणजे काय, म्हणजे स्टोन एज म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि म्हणून अश्मयुग असा काळ होता की जेव्हा मानवाने आपली हत्यारे आणि अवजारे प्रामुख्याने दगडापासून बनवण्यास सुरुवात केली. याचे महत्वाचे तीन मुख्य भाग पडतात. यामध्ये पुराश्मयुग या काळापासून माणूस शिकार आणि फळे गोळा करून जतन करू लागला. तो भटक्या स्वरूपात जीवन जगत होता. याच काळात अग्नीचा शोध लागला. मित्रांनो, एक लक्षात घ्या की मानवाच्या जीवनात उत्क्रांत्या घडवून आणणाऱ्या काही गोष्टी आहेत. मग अग्नीचा शोध असेल, चाकाचा शोध असेल, त्यानंतर लोखंडाचा शोध असेल, त्यानंतर वाफेच्या इंजिनाचा शोध असेल, त्याचबरोबर आता इंटरनेटचा शोध आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये नवीन निर्माण झालेलं ए आय आहे. आणि म्हणून अग्नीचा शोध मानवी जीवनाच्या संस्कृतीतील एक महत्वाचा टप्पा आपण मानू. आणि म्हणून अग्नीचा शोध मध्ययुग या काळामध्ये दगडी हत्यारे आकाराने लहान आणि अधिक धारदार झाली. माणसाने शिकारी सोबतच मासेमारी करण्यास देखील प्रारंभ केला. या कालखंडाची वैशिष्ट्य जर का आपण पाहायला गेलं तर आपल्या असं लक्षात येतं की दगडी छिलके, ओबडधोबड दगडी कुऱ्हाडी ही या काळाची ओळख होती. त्यानंतर नंबर दोन आहे नवपाषाण युग. हे मानवाच्या इतिहासातील क्रांतिकारक युग मानले जाते. याच काळात मानवाचे जीवन पूर्णपणे बदलून गेले. याच कालखंडामध्ये शेतीची सुरुवात झाली. मित्रांनो, हे लक्षात घ्या, भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि तुम्हाला हे माहित आहे का? आपण बघू. वास्तविक पाहता शेतीचा शोध कोणी लावला हे मी विचारतोय. मग शेतीचा शोध कोणत्या शतकात लागला याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळालं. पण शेतीचा शोध हा स्त्रियांनी लावला की पुरुषांनी लावला याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की शेतीचा शोध हा महिलांनी लावला, शेतीचा शोध हा स्त्रियांनी लावला. त्याचं कारण असं की पुरुष वर्ग जो होता हा शिकार करायचा, कंदमुळं जमा करायचा आणि आणली जी काही कंदमुळं आहेत महिलांनी, स्त्रियांनी कुटुंब सांभाळत असताना ती जमिनीमध्ये रोवून ठेवली, ती जमिनीमध्ये रुजवलीत, ती जमिनीमध्ये अप्रत्यक्षरित्या पेरल्या गेलीत आणि बघा नंतरच्या कालखंडामध्ये त्याच बियातून नंतरच्या काळामध्ये तीच फळं, तीच कंदमुळं उदयास आली, त्याच कंदमुळाची फळं निर्माण झाली आणि मग मानवी जीवनाची जी काही भटकंती होती तिला पूर्ण विराम लागला आणि माणूस, मानवी समुदाय, मानवी टोळी स्थिरावला गेलेला आपल्याला दिसून येतं. म्हणून शेतीची सुरुवात, माणसं त्या कालखंडामध्ये शिकारीवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःचा अन्न पिकवू लागले, त्याची सुरुवात शेतीपासून झाली आणि स्थिर जीवन, शेतीमुळे अन्नाची खात्री झाली. परिणामी माणूस एका ठिकाणी वस्ती करून राहू लागला आणि गावाची निर्मिती, खेड्यांची निर्मिती, शहरांची निर्मिती यातून झालेली आपणास दिसून येते. त्याचबरोबर मानवी जीवनातील आणखी महत्वाची एक उत्क्रांती या ठिकाणी आपणास दिसून येते, तो म्हणजे चाकाचा शोध. मानवी जीवनात ही उत्क्रांती घडवून आणणारी बाब होती. वाहतूक आणि मातीची भांडी बनवण्यासाठी चाकाचा शोध हा या युगातील सर्वात मोठा चमत्कारिक बदल दिसून येतो. त्यानंतर पशुपालन, गाय, बैल, शेळ्या, मेंढ्या यासारखे प्राणी माणसांनी पाळायला सुरुवात केली, त्यांना माणसामध्ये घेतलं, त्यांना माणसाळवलं आणि तो आपल्या उदरनिर्वाहासाठी, उपजीविकेसाठी आपल्याला मदत करण्याकरिता या गायीची असेल, बैलांची असेल, शेळ्यांची असेल, मेंढ्यांची असेल, अशा प्रकारची जी काही कमी हिंस्र प्रकारची जी काही प्राणी आहेत यांचा त्याने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापर सुरू केलेला दिसून येतो. त्यानंतर नंबर तीन आहे ताम्रपाषाण युग संस्कृती. जेव्हा मानवाने दगडासोबतच धातूचा वापर करायला सुरुवात केली त्या काळाला ताम्रपाषाण युग असे म्हणतात. मानवाने वापरलेल्या पहिला धातू जर का कोणता असेल तर तो निश्चितपणे तांबे हा आहे. तांबे हा धातू मऊ असल्याने पूर्णपणे दगडाची जागा मात्र तो घेऊ शकला नाही आणि म्हणून दगड आणि तांब दोन्ही वापरले या कालखंडामध्ये जात होते. त्यानंतरचा टप्पा आहे मानवी जीवनाच्या संस्कृतीतला तो प्रगतशील टप्पा, तो म्हणजे मातीची रंगीत भांडी आणि व्यापाराचा विकास या कालखंडामध्ये झालेला दिसून येतो. आणि ह्याच कालखंडामध्ये भारताचं वैभव असणारी हडप्पा संस्कृती ही ताम्रपाषाण संस्कृती आहे. याच कालखंडाला त्या ठिकाणी कांस्ययुगीन संस्कृती असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, सिंधू संस्कृतीतून आलेले सिंधी समुदाय हा हडप्पा संस्कृती, मोहेंजोदडो या संस्कृतीचाच एक धागा आहे आणि म्हणून यावर संशोधन होणं या कम्युनिटीवर, या समुदायावर, कारण या समुदायानं भारताच्या आर्थिक जडणघडणीमध्ये, आर्थिक विकासामध्ये एक महत्वाचा टप्पा गाठलेला आपल्याला दिसून येते, एक महत्वाची प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. आणि म्हणून कांस्ययुगीन संस्कृती किंवा ताम्रपाषाण युग संस्कृतीचं प्रतीक जर का कोणतं असेल तर ती मोहेंजोदडो हडप्पा सिंधू संस्कृती होय. मित्रांनो, अशा प्रकारे प्रागैतिहासिक संस्कृती होय. मित्रांनो, आज आपण इथं थांबतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.